नमस्कार. आपले पहिले पंतप्रधान, ज्यांना आपण चाचा म्हणतो, पंडित म्हणतो, असे नेहरू यांनी 1950-51मध्ये जेव्हा नेपाळच्या राजाने त्रिभुवन यांनी नेपाळचा भारतामध्ये विलय करायचा प्रस्ताव ठेवला, चाचा इतक्या मोठ्या मनाचे की त्यांनी त्याला नकार दिला. 1948मध्ये बलुचिस्तानचे नवाब खान यांनी पत्र लिहून विनंती केली होती की बलुचिस्तान भारतामध्ये विलय व्हायला तयार आहे आणि त्यांना भारताबरोबर राहायचं आहे. मोठ्या मनाच्या चाचांनी त्याला नकार देत आणि त्यामुळे काय झालं, पाकिस्तानने बंदुकीच्या बळावर बलुचिस्तानवर सत्ता केली आणि आज आपल्याला त्याची किंमत मोजावी लागते. 1947मध्ये ओमान देशाने ग्वादर पोर्ट भारताला घ्यायला त्यांनी सांगितले, घ्या तुम्ही म्हणून. तेव्हा चाचा नेहरूने नको, पुन्हा त्या विनंतीला नकार दिला आणि तो ग्वादर पोर्ट पाकिस्तानने घेतला आणि ते आता त्यांनी चीनला विकलं आहे. 1950मध्ये चाचा नेहरूंनी कोको आयलंड बर्मा देशाला दान दिलं, जसं त्याच्या बापाची ती संपत्ती होती. बर्माने ते चीनला विकलं आणि आता चीन तिथून आपल्यावर जासूसी करते. 1952मध्ये चाचा नेहरूंनी 22,327 किलोमीटर एरिया बर्माला दान केला. त्याचं नाव कावाओ व्हॅली. हे काश्मीरपेक्षा अतिशय सुंदर आणि रमणीय स्थान आहे. बर्माने ते चीनला विकलं आणि आज चीन तिथून आपल्यावर जासूसी करतो आहे. 1962मध्ये चीनबरोबर जेव्हा युद्ध झालं, त्या भारताचं वायुसेनाचं प्लान वायूने त्यांनी सांगितलं की आम्हाला वायुसेना ते युद्ध करायला द्या. त्याला चाचाने नकार दिला आणि आत्मसमर्पण करायला सांगितलं. चीनला 14,000 वर्ग किलोमीटर एरिया दिला आणि या युद्धामध्ये 3,000पेक्षा जास्त जवान शहीद झाले. आज ह्याच एरियाला अक्साई चीन म्हणतात.
देशाच्या स्वातंत्र्यानंतर लगेच अमेरिकाच्या राष्ट्रपतीने आपल्याला न्यूक्लिअर पॉवरचा देश बनवण्यासाठी प्लांट लावायला सांगितले, पण मोठ्या मनाच्या चाचाने त्याला नकार दिला. भारताने UN सुरक्षा परिषदेचे स्थायी सदस्याचं संधी मिळाली, त्यालाही चाचांनी नकार देऊन ती संधी चीनला दिली. किती मोठ्या मनाचे होते बघा. सो अशा पद्धतीने भारताला सगळ्या बाजूने जे चांगल्या चांगल्या संध्यांना नकार दिला आणि आज त्या सगळ्या जे केलं त्याचा परिणाम आपल्याला छान बघायला मिळतो आहे. बघा, पहिल्या पंतप्रधानांनी घेतलेल्या मोठ्या मोठ्या निर्णयांचा हे प्रत्येक वेळेला असंच असतं. असे निर्णय घेतं पुढची आणि पुढची पिढी मागच्या पिढीला त्याचे फायदे आणि तोटे बघावे लागतात. तुम्ही माझं ऐकताय त्याबद्दल मी खूप आभारी आहे.